उत्सव आला नवरात्रीचा, स्वत्व जागविण्याचा. उत्सव आला नवरात्रीचा, स्वत्व जागविण्याचा. या नवरात्रीत 9 दिवस 9 रंग लेऊन नवरात्रीचा आनंद लुटण्यासाठी मी निवडल्या आहेत प्लेन जॉर्जेटच्या साड्या. आज रविवार, त्यामुळे आजचा रंग केशरी. केशरी रंग पराक्रमाचा, त्यागाचा, वैराग्याचा. केशरी रंग पराक्रमाचा, त्यागाचा, वैराग्याचा. केशरी रंगासोबत कॉम्बिनेशनला ऑल टाईम फेवरेट हिरवा रंग आलाच. ब्लाऊजसाठी निवडलेलं खणाचं कापड, बांगड्या, दागिने सर्व सर्व याच कॉम्बिनेशनचं. केसात माळण्यासाठी आज मी निवडला आहे केशरी गुलाब. कपाळी चंद्रकोर, साईड बॅग, पायात ज्युती हेही ओघानं आलंच. कसा वाटला माझा आजचा साज?